नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड रेल्वे हा विषय ज्या पद्धतीनं रंगवला गेला आणि ज्या पद्धतीनं आमच्या समोर मांडला गेला त्या विषयातून जर थोडंसं त्याचा इतिहास जर डोकावलं तर हा खरा संघर्ष निझामकालीन इतिहासा निझामकालीन राजवटीपासून सुरू होतो. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं निझामानी आपल्या राज्याची पुनर्बांधणी करण्यासाठी आणि राज्याची प्रशासन व्यवस्था आणि रसद ही गोळा करण्यासाठी या भूमिकेत रेल्वेलाच एक प्रमुख मार्ग म्हणून मांडलं गेलं होतं. कारण की रस्त्याने किंवा सडक मार्गाने जितकी परिस्थिती बिकट होती त्यापेक्षा रेल्वेने केलेली वाहतूक ही सुलभ असल्याची भूमिका निझामालाही पटली होती आणि त्या अंतर्गत सोलापूर ते संभाजीनगर हे रेल्वे मार्ग ट्रॅक करण्यासाठी निजामाने अनेक प्रयत्न केले. त्या प्रयत्नामध्ये जवळपास भूसंपादनाचं काम व्यवस्थित झालं, सगळ्या गोष्टी मार्गस्थ होऊ लागल्या, पण त्या परिस्थितीतच अचानक जे अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा उठाव हा मराठवाड्यात उमटला आणि हैदराबाद स्टेटला पोलो ऍक्शनच्या माध्यमातून खालसा करण्यात आला. वास्तविक स्वरूपात जर ही खालसा खालसा केलेल्या चळवळीमध्ये मराठवाड्यांच्या मराठवाड्यामधील जनतेच्या मनात अनेक स्वप्न होती, कारण की जाचक आणि क्रूर अशा निजामाच्या तावडीतून आता आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळतील आणि या अपेक्षेने अनेक प्रयत्न करण्यात आले आणि या प्रयत्नाची पराकाष्ठा म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा किंवा हैदराबाद स्टेट हा निजामाच्या तावडीतून सुटला. परंतु परिस्थिती अशी झाली की एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ज्या पद्धतीने मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर ज्या काही निजामाने आखलेल्या योजना किंवा निजामाने जी मांडलेली भूमिका ही पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आली आणि त्या ठिकाणी आपल्या आपल्या परीनं नवीन संकल्पना मांडण्यात आल्या आणि त्या संकल्पनेमध्ये हा जो सोलापूर संभाजीनगर जो लोहमार्ग होता त्याला पूर्णपणे मुठमाती देण्यात आली. अशीच भावना ज्या पद्धतीनं निर्माण होते तेव्हाच खऱ्या अर्थानं जन मराठवाड्याचं नुकसान कशा पद्धतीनं केलं गेलं किंवा मराठवाड्याला विकासाला कशी मुठमाती देण्यात आली याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. खऱ्या अर्थानं जर आपण मराठवाड्याचं ज्या पद्धतीने मराठा मराठवाड्याला आणि विदर्भाला या राजकीय परिस्थितीनं उपेक्षित ठेवलं.
विकास हा फक्त महानगरांचा करण्यासाठीच यांची जी गरुड झेप चालू होती आणि त्या गरुड झेपमध्ये ज्या पद्धतीनं अडकलेली ही राज्यव्यवस्था ज्या पद्धतीनं आपली धोरणात्मक निर्णय हे आमच्यापर्यंत पोहोचू देत नव्हते. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला ज्या पद्धतीनं या गोष्टी पटलावर आल्या आणि सौभाग्यवती केसरबाई क्षीरसागर म्हणजे आमच्या बीड जिल्ह्याच्या काकू यांनी हा रेल्वे प्रश्न हाताळ हाताळण्यासाठी आपली भूमिका एक खासदार म्हणून दिल्लीत मांडायला सुरुवात केली. ज्यावेळेस दिल्लीतली अनेक परियोजना, अनेक योजना की ज्या योजना खऱ्या अर्थानं या बीड जिल्ह्याच्या पटलावर रेखांकित व्हायला हव्या होत्या, त्या योजना फक्त काहीही कारण दाखवून त्यांना बगल देण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं महत्वाची आणि महत्वाची आणि सगळ्यांना भुरळ घालणारी योजना होती ती दूरदर्शन केंद्रांची. आणि हे दूरदर्शन केंद्र व्हावं असं जनतेच्या मनात अनेक भूमिका होत्या, परंतु ज्या पद्धतीनं केंद्र केंद्राकडून या योजनेंना जसा फाटा मिळायचा आणि वेग वेगवेगळे कारण द्यायची, त्याच्यात एक कारण काकूंसमोर पुन्हा उभं केलं की तुम्हाला ही योजना देता, तुमच्याकडं या योजना द्या देण्याची आमची खूप इच्छा आहे, पण ही योजना आम्हाला देताना तुमच्या जिल्ह्याची जनसंख्या त्या पद्धतीनं त्या पटीत नाहीये, त्यामुळे ही योजना तुमच्याकडे येऊन काय उपयोग होणार. मग काकू काकू होत्या, कारण की या सगळ्या गोष्टींची जे शासकीय योजनेंचे जे लाभ आणि ज्या पद्धतीची परिस्थिती या जिल्ह्यात झालेली होती आणि खऱ्या अर्थानं भारतामध्ये त्यावेळेस कुटुंब नियोजनाच्या म्हणजे फॅमिली प्लॅनिंगच्या उद्दिष्टामध्ये बीड जिल्हा हा पहिल्या क्रमांकावर होता. आणि या पहिल्या क्रमांकाची भूमिका जेव्हा बीड जिल्ह्याची पटलावर येत होती आणि त्यावेळेस इंदिरा गांधींनी ज्या पद्धतीचे वाक्य वापरले की तुमच्याकडे लोकसंख्या त्या प्रमाणात नाहीये, त्यामुळं या ही योजना तुम्हाला देण्यासाठी आम्हाला आम्ही हतबल आहोत. मग काकून दिलेलं उत्तर हे समर्पक उत्तर त्यांना स्पष्ट समजलं आणि काकून दिलेलं उत्तर होतं की ठीक आहे, आमच्या बीड जिल्ह्याची संख्या कमी आहे, त्याचं कारण आम्ही ज्या पद्धतीने कुटुंब नियोजनावर आम्ही भर दिला त्यामुळे जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे, परंतु आता आम्हाला या गोष्टीवर आता भर द्यावा लागेल, म्हणजे जेणेकेने आता बीड जिल्ह्याची लोकसंख्या वाढायला सुरुवात होईल. हे या समर्पक उत्तराने इंदिरा गांधी सुद्धा निरुत्तर झाल्या आणि त्यांनी बीडमध्ये दोन दूरदर्शन केंद्र मंजूर केली. एक त्या दूरदर्शन केंद्रावरही अनेक राजकारण झाली, पण दोन दूरदर्शन केंद्र आम्हाला बीड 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 जिल्हा बीड जिल्ह्यातील जनतेला मिळाली. एक एक जे दूरदर्शन केंद्र आहे ते बीडमध्ये मिळालं आणि दुसरं अंबाजोगाई धायगुडा पिंपळा येथे आजही अस्तित्वात आहे. ही हा विषय मांडण्याच्या मागे एकच मतितार्थ होता की बीडच्या संदर्भात, बीडच्या विकासाच्या संदर्भात केंद्राच्या कशा पद्धतीच्या कसोट्या होत्या, कारण की कोणतीही उपाययोजना आणायची की त्याच्यावर कशा कसल्या ना कसल्या पद्धतीचे कारण दाखवून या त्या योजनेला कसं तरी बगल कशी देता येईल याकडे यांचं फक्त यांचं लक्ष होतं. त्याच पद्धतीने या रेल्वेचंही झालं. रेल्वेमध्ये ज्या पद्धतीनं एकोणीसशे अठ्याहत्तर ला तत्कालीन रेल्वे मंत्री जफर शहा यांच्याकडे हा प्रस्ताव मांडण्यात आला, तर या प्रस्तावाच्या मान्य मांडताना ज्या पद्धतीनं त्यांनी पहिल्यांदा नकारात्मक भूमिका दाखवली, पण ज्या परिस्थितीनं आम्हाला म्हणजे सौभाग्यवती केसर केसर काकू यांनी या पद्धतीनं भूमिका मांडून त्यांना या योजना आपल्या पदरी पाडून घ्यायच्या होत्या, परंतु त्याच्यातही यांचा दुष्टपणा, जरी ही योजना मान्य केली, याच्यावर सही केली जरी असेल तरी त्यांनी त्यांची जी छुपी छुपी नीती होती ती छुपी नीती या योजनेच्या सोबत लागू केली. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं या योजना आमच्या पदरात पाडण्यापेक्षा त्यांना या योजनांना कशा पद्धतीने बगल देण्याची भूमिका होती, ती भूमिका खऱ्या अर्थानं याच याच वृत्तीनं समोर येते. ही योजना खऱ्या ही योजना तर त्यांनी मान्य केली, परंतु त्याच्यानंतर एक समिती त्याच्यासोबत जोडली आणि या समितीचा अहवाल मागून ही परियोजना आम्हाला फायद्यात देणारी नाही, ही नेहमी तोट्यात राहणारी योजना आहे. खऱ्या अर्थानं कोणती योजना म्हणजे बाळ जन्मण्याच्या अगोदर तो किती चांगल्या पद्धतीचं यश संपादन करील, चांगल्या पद्धतीचं भवितव्य घडवेल, हे काय त्याच्या पाचीला लिहिलेलं असतं का? त्या पद्धतीने ज्या पद्धतीने एक बाळ जेव्हा जन्मल्या जन्म जन्म घेतल्यानंतर तो त्याच्या कर्तृत्वाने, त्याला मिळालेल्या संस्काराने आणि त्याला घडवलेल्या परिस्थितीनं आपलं नाव उज्ज्वल करत असतो. परंतु शासनाच्या भूमिका मात्र या उलट असतात की त्या योजना इम्प्लिमेंट होण्या अगोदर, त्याला कार्यान्वित होण्याच्या अगोदर त्या योजना कशा फसतील याचीच ती वारंवार ह्याची दखल नेहमी घेत राहिलेली आहेत. आणि त्यामुळं त्याच्या माग ज्या पद्धतीनं काकूंनी ज्या पद्धतीची मागणी केली आणि काकूची मान्य एकीकडं मागणी मान्य करायची आणि दुसरीकडं एक समिती पाठवायची आणि त्या समितीच्या अहवालानुसार सदरील लोहमार्ग हे आम्हाला फायदा देणारा नाही. त्यावेळेस खऱ्या अर्थानं काकूंनी जी परिस्थिती दोन्ही रेल्वे मार्गाची मांडली होती, सोलापूर सोलापूर संभाजीनगर आणि नगर परळी हायवे परळी या दोन रेल्वे ट्रॅकची मागणी केली होती, परंतु त्याच्यात फक्त समाधान करायचं म्हणून एका एका योजनेला मंजुरी देण्यात आली आहे आणि तत्कालीन आर्थिक संकल्पना बजेटमध्ये संदर्भ संदर्भित बीड नगर परळी या रेल्वेसाठी एक कोटी रुपयाचा निधी मान्य करण्यात आला. कारण की तत्कालीन परिस्थितीमध्ये हा हे फक्त कोपऱ्याला लावलेलं गुळ, जे मी वारंवार म्हणतो की आम्हाला नेहमी विकासाच्या भूमिकेत जेव्हा आम्ही आम्ही आंदोलन करत राहिलो त्यावेळेस आमच्या फक्त कोपऱ्याला गुळ लावून आमचे समाधान करण्याची भूमिका ही केंद्राची राहिलेली होती. ही योजना याच पद्धतीनं होत गेली आणि अनेक रेल्वे मंत्री, मग त्याच्यात रामविलास पासवान असतील, सुरेश कलमाडी असतील किंवा असे आतापर्यंतच्या सर्व रेल्वे मंत्र्यांनी याचा आढावा घेत फक्त आढावा घेत राहिले. परंतु गेल्या गेल्या पंचवार्षिक पासून ज्या पद्धतीनं या रेल्वेच्या कामाला गती मिळाली आणि खऱ्या अर्थानं बीड नगर म्हणजे अहिल्यानगरपर्यंत जो रेल्वे मार्ग आहे तो त्याला गती देण्याचं काम व वित्तीय सध्या सध्या अस्तित्वात असणाऱ्या शासनाने धोरणात्मक घेतलं. खऱ्या अर्थानं हे धोरण खऱ्या अर्थानं जेव्हा याला गती मिळाली त्याला सगळं श्रेय द्यावं लागेल तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना. कारण की विलासराव देशमुख साहेबांनी या सगळ्या गोष्टीची भूमिका समजली आणि त्यावेळेस लक्षात आलं की केंद्राकडून येणारा निधी हा कमी पडतोय आणि तेवढ्या निधीवर जर आम्ही हे हे रेल्वे डेव्हलपमेंटचं काम ठेवलं तर कदाचित ह्याला वर्षानुवर्ष उलटतील, पण हे रेल्वेला गती काही मिळणार नाही. मग त्यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मातीकाम आणि खणकाम म्हणजे ह्याच्यासाठी लागणारा पन्नास टक्के म्हणजे यासाठी लागणारा वाटा असा पन्नास टक्के रेल्वेचा वाटा हा राज्य शासनाने उचलण्याची पत्र जेव्हा केंद्राला पाठवण्यात आलं तेव्हाच खऱ्या अर्थाने याला गती मिळाली. ही गती मिळाली न मिळाली की पुन्हा आमच्या वडे या रेल्वेसाठी पुन्हा गतिरोधक निर्माण झालं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा सरकार स्थापन करण्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं क्रूर भावनेने या रेल्वे मार्गावर अनेक अडथळे निर्माण करण्यात आले. पुन्हा तीच दशा, पुन्हा या नवीन सरकारच्या धोरणात जेव्हा या गोष्टी समोर आल्या आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे आता या सतरा सप्टेंबरला म्हणजे त्या निजाम निजामाने सतरा निजामाच्या तावडीतून सुटल्यानंतर म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून तर या सतरा सप्टेंबर एकोणीसशे या सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला रेल्वेसाठी फक्त संघर्ष. हा संघर्ष खऱ्या अर्थाने जीवनाचा संघर्ष होता आणि याच्या पुढचाही संघर्ष अशाच पद्धतीचा राहील. कारण की आता या धोरणात्मक निर्णयामध्ये शासन काय भूमिका घेतं, नेमकी ही मोनोरेल कायमस्वरूपी मोनो मोनो पद्धतीने चालवण्याचा संकल्प आहे किंवा या रो या लोहमार्गाला अजून विस्तीर्ण करून या सगळ्या भूमिकेतून नवीन एक आयाम देण्याची संकल्पना या शासनामध्ये. कारण आत्ताच म्हणल्याप्रमाणे बाळ जन्मतात त्याच्या भविष्य लिहिणारे भविष्य सांगू शकत नाही त्या पद्धतीनं या जन्म या लोहमार्गाला जन्म देणारे आत्ताच त्याचं पूर्णपणे भविष्य सांगू शकणार नाही. परंतु ह्या गोष्टींना, या भूमिकेला जर तुम्ही खऱ्या अर्थानं चालना दिली आणि वास्तविक स्वरूपात कालच्याच व्हिडिओमध्ये म्हणलोय की ज्या पद्धतीनं आम्हाला या रेल्वेच्या माध्यमातून रेल्वेच्या माध्यमातून असेल किंवा रोडवेजच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यातला आम्ही कानोसा घ्या, कोणत्याही कोपऱ्यातून आमच्या बीडला मोजा, आमच्या बीडचं अंतर हे सेंटर लाईनला येईल. परंतु हे सेंटर जर डेव्हलप झालं तर बाकीचे सेंटर गायब होतील अशी भीती या शासनाला वाटते. त्यामुळं उपेक्षितांना उपेक्षित पद्धतीनं जगवणं या शासनाची सगळ्यात मोठी संकल्पना आहे. आणि आवाज कशा पद्धतीने उठवायचा, तर आवाज उठवताना आवाज उठवणाऱ्यांच्या सोबत स्पर्धा निर्माण करून द्यायची, याची आडवा आणि त्याची जिरवा ह्या पद्धतीच्या धोरणात्मक निर्णय बांधायचे आणि एकमेकाच्या स्पर्धेमध्ये या लोकांना अडकून आपली आपली मनसुबे, आपली जी कार्यप्रणाली आहे ती यशस्वी करायची. खऱ्या अर्थानं हा मिळालेला अभिशाप आहे. जेव्हा महारा एकोणीसशे पंच्याहत्तरच्या अगोदर मराठवाडा विकास आंदोलन जेव्हा निर्माण झालं तेव्हाही त्याच पद्धतीचा शाप होता. आजही तोच शाप आमच्या भूमीला लागलेला आहे की ज्यामुळं जेव्हा आम्हाला आर्थिक विकासाचे पंख मिळायला सुरुवात होते तेव्हा आमच्यातली स्पर्धा आमच्यातच वाढत असते. आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेला खरं तुम जर चांगल्या पद्धतीनं जर योग्य ते मार्गदर्शन मिळालं तर या या जिल्ह्यातला जो कोयता आहे, म्हणजे ऊसतोडीसाठी जाणारे जे श्रमिक आहेत त्यांच्या कायमस्वरूपी उदरनिर्वाहाची उदरनिर्वाहासाठी या ठिकाणीच रोजगाराची निर्मिती होईल. परंतु हे होणं यांच्या मनसुंब्यात बसत नाही, कारण की मराठवाड्यातला किंवा बीड जिल्ह्यातला जर ऊसतोड मजूर जर पश्चिम महाराष्ट्रात गेला नाही तर ऊस तिथली तिथले शेतातील ऊस तोडणार कोण? आणि हार्वेस्टरच्या माध्यमातून जर ऊस तोडणी केली तर त्याची दर कारखान्याला परवडत नाही. या अशा द्वंद्व परिस्थितीमध्ये उपेक्षितांना उपेक्षिताच्या पद्धतीने ठेवा आणि आपली कळ खळगी चांगल्या पद्धतीने भरा, अशा पद्धतीच्या मनसुंब्यात निर्माण झालेली व्यवस्था खऱ्या अर्थानं या जिल्ह्याच्या विकासाला बाधक ठरले. असे अनेक प्रकल्प आहेत की ज्या प्रकल्पावर आम्हाला बोलता येईल, पण भूमिका अशी आहे की त्यासाठी त्या पद्धतीचं उमेदीचं जे नेतृत्व हवं आहे, त्या पद्धतीचा व्हाईस हवा आहे, तो व्हाईस आमच्याकडला गायब आहे. कारण की आजपर्यंतच्या स्पर्धेच्या या यु राजकारणाच्या स्पर्धेमध्ये अनेक असे कलगीतुरे झाले की त्या त्या कलगीतुऱ्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम करणे करणारी माणसं यापासून परावर्त परावर्त झालेली आहेत आणि ज्या ज्या लोकांची भूमिका या संदर्भात नाही त्यांनाच फक्त आजपर्यंत मान मिळत आला आहे.
मग अशा परिस्थितीत जेव्हा आज आजची भूमिका खऱ्या अर्थाने या विकासाच्या आंदोलन रथाला कशा पद्धतीने वाढवायचं किंवा याला कशा पद्धतीने गती द्यायची हे शासनाच्या धोरणात असलं पाहिजे. परंतु शासन जर या योजनांचे मारेकरी असतील, याच योजनाला दडपणारे असतील, तर ही योजना कशा पद्धतीने फुलणार आणि फळणार आहे. त्यामुळं सामाजिक पटलावर खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याचा विकास घडवायचा असेल तर हा सतरा सप्टेंबरचा मिळालेला वरदान ह्याला कितपत यांना डेव्हलप करता येईल, यांना किती कितपत त्यांना विकसित करता येईल हे शासनाच्या नीतीवर अवलंबून आहे. कारण की सगळ्या भागातून सगळ्यात सेंटरला असलेला हा भाग आणि अनेक शहरांना, मोठ्या शहरांना, इकडे नागपूर असेल, इकडे हैदराबाद असेल किंवा अजून नवीन नवीन मार्ग शोधून या रस्त्याला जर समृद्ध केलं तर खऱ्या अर्थानं विकासाची गती या देशाचीही वाढणार आहे आणि या बीड जिल्ह्याचीही वाढणार आहे. परंतु यासाठी त्या पद्धतीचे सकारात्मक धोरणं पण गरजेचे आहेत, त्या पद्धतीने ते सकारात्मक कमिट्या महत्वाच्या आहेत. नाहीतर डझनभर जिल्हाधिकारी गेले, डझनभर रेल्वे मंत्री गेले, परंतु आजपर्यंत या रेल्वे मार्गाला या या स्थितीपर्यंत येण्यासाठी जो कार्यकाल लागला ना ते खऱ्या अर्थानं इतिहासात नोंदवणं गरजेचं आहे. कारण की इतका मोठा संघर्ष, एवढा मोठा आमचा उपेक्षा आजपर्यंत कोणत्याही लोकांची झालेली नाही हे या चित्रातून स्पष्ट होतं. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने जीवनाची कला आणि ज्या पद्धतीने जीवनाला गती हे देणं शासनाचं कर्तव्य आहे, पण त्या ठिकाणी दिलेल्या बगला आजपर्यंत आम्हाला अंगलट येत येत राहिल्या आणि आमच्या विकासाला मात्र फाटाच मारत राहिल्या. त्यामुळं येणाऱ्या या सतरा सप्टेंबरच्या माध्यमातून जे आम्हाला नवीन अग्निपंख मिळणार आहेत, विकासाचे रथ मिळणार आहे, तर विकासाचा रथ वृद्धिंगत पद्धतीनं हो आणि सामाजिक पटलावर या रथाची जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं सार्थक हो, यासाठीच आम्ही आता प्रार्थना करणं गरजेचं आहे. वास्तविक स्वरूपात ह्या सगळ्या जरी आमच्या मनातील असेल वेदना असतील, संवेदना असतील, पण आमच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा या गोष्टीवर चांगल्या पद्धतीने अंमल कार्यप्रणाली अवलंबली पाहिजे आणि ज्या पद्धतीची परिस्थिती, ज्या पद्धतीची अड अडफाटे आमच्यावर आजपर्यंत आणले, त्यासाठी आता सोलापूर संभाजीनगर हे लोहमार्ग कशा पद्धतीने लवकरात लवकर आम्हाला मार्गस्थ करता येईल किंवा याच्या संदर्भात ज्या अडकलेल्या ज्या अडकलेले गतिरोधक आहेत त्यांना कशा पद्धतीनं सोडवता येईल यावर जर आम्ही थोडासा उठाव घेतला तर निश्चितपणे आमच्या विकासाची जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं सार्थकी होईल असंच वाटतं. संदर्भित व्हिडिओच्या संदर्भातून आपल्याला काय वाटतं आणि आपल्या मनातल्या प्रश्न या कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवून आमच्या आमच्या व्हिडिओला नवीन चालना द्या. विषयाच्या अनुसरून आपले प्रश्न मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.